चला जेजुरीला जाऊ. आमची निघली. आम्ही चाललो आता
आता आम्ही जायो.
जेजुरीला.
मग पाण्याची बाटली काढली.
जे आता आम्ही पण निघालो. Bye bye. निस्ती थांबतान निस्ती थांबतान काय कामच नाहीत.
सुपारी आवळा सुपारी उलटी आले, ज्याला उलटी आले असेल त्याने आवळा सुपारी खा.
इथे थांबू का तिथे थांबू? काकी रूम भेटेल का इथे? क्या किया इसने बताओ, काय केलंय आम्ही सांगा. एकदम मस्त. चलो काका चाललेला आहे आता. काका बाय बाय.
Bye bye.
तर हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि खूप दिवसानंतर आपला व्लॉग येत आहे. आणि आता आम्ही चाललो जेजुरीला जायला निघालो. आमच्या सगळ्यांचं देव चालले घेऊन, पाटलांचं, पाटील परिवार.
पाटलांचं पाटील बरं.
आणि आम्ही आता निघालो. चला बाय बाय. आपला प्रवास कसा होतोय बघूया. चला काका सब पण रेडी झालेली आहेत. चला जेजुरीला जाऊ. आमची निघली बघा आम्ही मस्त. चला चला <laughs> चला.
पाण्याची सोय करते, नंतर बघू बाकी.
आणि आमचा फोटो काढला आणि आता आम्ही निघालो आमच्या फॅमिली. चला एक गाडी एक गाडी आहे अजून काकाचा येतान. ए चलो बाय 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 बाय. आता आम्ही निघालो आणि आता काका सणा घेताव.
चला बाय बाय.
ध्रुवांश
देवाना धोका दिला ती आल्या आल्या माझे.
चला मस्तपैकी आता आलो करंजळ्याला.
बाबूला नाही.
बाबूल आमच्या बॅग वगैरे काही. चला आता निघतो.
Hi guys,
hi guys, आम्ही चाललो आता
आता आम्ही जायो.
जेजुरीला.
मग पाण्याची बाटली काढली.
जे जय जय करायला. हा चल बाय बाय बोल, bye bye
bye bye guys.
Hai काय का चुचू.
तू तू. चला आता आम्ही निघालो. आमची एक गाडी आलेली आहे. माझं चिमलेन. चला आता आम्ही पण निघालो. Bye bye.
ध्रुवांश, आम्ही पुन्हा पास केलेला आहे आणि मस्तपैकी आता भूक लागली. ध्रुवांश झोपला आणि आता घेतलं चकल्या खायला. या चकल्या खायला.
काका नाही एक वाजता जेवायचं.
हा, काकाला फोन केला, काकाला तर एक वाजता जाऊ, म्हणजे आम्ही खाऊन घेतो काहीतरी. तर आता एक वाजले आणि आम्ही इथे थांबलो नारायणपूरमध्ये जेवायला थांबलो. भुका लागले भुका. चला या जेवायला. ती पण बाबा तिथे शेताला होता, चला त्यांच्या ना शेताला जाऊ आपण. हा, जागा शोधायला गेल्या. चलो चलो चला चला जेजुरी चला, उतरा उतरा. मॅचिंग मॅचिंग झालं बघा हे बघा.
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
आम्ही जाणार अठरा आहेत. झालं बरोबर. चला हे हॉटेलवाले आहेत. नाही बस झालं, आवरे आहेत ना प्रभात. चला हे बघा मॅचिंग मॅचिंग बघू शकता या सगळ्या. सगळे हिरवे हिरवे पोपट झाले. अरे अरे कल पिले पिले. मस्त पैकी आता जेवायला बसलो.
पत्रावली जेवायलाच नाही.
येईल येईल जेवायला येईल. काका तर उपवास आहे आमचा. काका खिचडी खातात. खिचडी संध्याकाळी खिचडी खायची बोलत.
एक जण ग्लास घेऊन जा.
चला या जेवायला.
हा, एक द्या.
बघू शकता मस्तपैकी जेवायला बसला सगळेजण. यांचं अजून चालली. ध्रुवंशला गाडी पाहिजे डायरेक्ट. ध्रुवंश गाडी कुठली पाहिजे? ही ना न्यायची ला न्यायची. आणि काकाचा उपवास आहे. <laughs> बटाटा.
मस्तपैकी आता उसाचा रस घेतले प्यायला. उसाचा रस प्यायला बसलो. उपवासाचा माणूस टेन्शन मध्ये. क्या क्या है. मस्त आता उसाचा रस पिऊन घेतलेला आहे. माग बघ कसे बसतात ग्रीन ग्रीन ग्रीन. आम्हाला काय काम धंदा नाही. बघ ना अवतार बघ कशी झाली.
काकाचा उपवास आहे काकाने आता आणि
बोल, ज्यूस पिला काका? ज्यूस पिला?
मस्त आहे बघ, संपला.
एकटा एकटाही पिला, ग्लास संपला. जेवला तू?
ना.
काकू इथे आणि त्याला वाटलं त्यांची मम्मी तिकडे. ध्रुवाश, मम्मी कुठे? चला, दीदीचा पण निघली. तिथे कुठे?
आता ती राहिली त्या घरी,
तिथे कुठे?
ती गेली त्या घरी ना आता.
ए चल ना, जागा आहे ना.
निस्ती थांबतान, निस्ती थांबतान, काय कामच नाहीत.
आवळा सुपारी, आवळा सुपारी, उलटी आले ज्याला उलटी आले असेल त्याने आवळा सुपारी खा.
इथे थांबू का तिथे थांबू? नको नको.
ओके ओके, कोण ओके?
Okay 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 bye bye.
कोण का? कोण तुम्ही? Okay.
Okay bye bye. Okay okay.
आपली ना तेवढी.
Prabhat, वा वाय नाही काय आला? प्रभात दिसला दिसला. ए पप्पा की बरी.
पापा की परी.
आमची आहे ना तशी आमची.
तर आताच आम्ही उतरलो आणि बघूया इथे आम्ही रूम शोधतो. तर इथे एक काकी बसलेले आहेत, अं, त्यांना विचारतो रूम भेटते का. काकी रूम भेटेल का इथे? बघा ना, इथे मस्तपैकी बसले आहेत म्हणून तुम्हाला विचारायला आले, भेटेल का? पाच हजार भाडा? सॉरी, आम्हाला नाही परवडणार. तुम्हाला परवडेल का पाच हजार? मग तुम्ही भरा.
तुम्ही गाडीत झोपणार
मग पैसेच नाही.
बघा यांच्या इथं पण लगे आता फोटोशूट चालू आहे. बोलतो काढ फोटो.
जस्ट पोचलो. मागचे बघा बाटलेवाले आलेले आहेत.
काका बघा. चलो, एक नंबर, जाम भारी. उपवास आहे काकाचा, उपवास.
सगळी एक एक सामान
ताकद बघा, सगळे एक एक सामान, अर्धा सामान आम्ही घेतला नाही,
एक एक सामान
मी पण नाही घेतली. चला आता चाललो रूम, फ्रेश वगैरे होतो.
उपवास आहे.
आता चाललो रूम. चप्पल नाही घेतली आम्ही.
आम्ही
फ्रेश झालो आणि आता निघालो तल्यावर जायला. देवांच्या आंघोळी वगैरे आहेत.
देवांच्या आंघोळ आहे.
बघूया आता तिथे कसं होतंय. बघा दोन गाड्या या आमच्या पुऱ्यान, एक आमची, या पण आमच्याच आहे, आमचंच आहेत सगळं भाऊबंद. एक गाडी माग आहे. आता जाऊया मस्त पैकी. चला तल्यावर. बघा देव आलेले आहेत आपले आणि पब्लिक बघू शकता. लाज वाटतं पण आता ब्लॉग बनवला. बघा एक तल्यावर आलं. चला काय बोलू, चला जय मल्हार.
बोल.
कसले विचारण हाय का? चला
नको. बाबा आल्या बाहेरच नव्हता पडला ना.
प्रभात का आला? गाईस पब्लिक बघू शकता. तर आता आता बघूया कसा होतोय अभिषेक.
परलेली पण आली वाटतं.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत.
आम्ही निघालो, अं, बघू मंदिरावर चाललो आणि इथे गाड्या आहेत, माग आपली गाडी आहे.
ए आजी सकाळचे फोन कर. नको नको देते एक दे.
द्या एक एक
बाजू बघ काका पेरू देत बसतो पहिले. Thank you.
A phone कर सकाळ म्हणा लिंकन.
एवढ्या गाड्या आहेत.
अरे चाल
चला ऐ चला नाही झोपण आहे आमचा गाईड. चाललो बॅगा काढतो. गाईज बघा आता भेल खायला घेतले आणि आमची भेल येते. काकाचा तिकडे भेल घेतान. हे बघा भेल घेतान.
तुम्ही खाणार आहे ना?
वली बाई तू हे काकू आपण दोघीच खाऊ.
हे दोघीच खा, ही दोघी खा.
बांबू का बरोबर नाही आहे.
मेरे को ये सब खा रहे हैं.
ध्रुव का ओय खा तू. मस्तपैकी आता आम्ही आलो देवांच्या इथं आंघोळ वगैरे करून आणि इथं आता आम्ही मस्त घेतले खायला, खपली पण मस्तपैकी. काका या चला.
हे तू केली जरा पेपर पण
ना काही अंगण होत ना. काय करते तोंडाला बघायला
हिच्या हिच्या तोंडावर.
पैसे मी दिले आहे तोंडाला बघीन मी.
मस्तपैकी आता भंडारा वगैरे पण लावून घेतले.
नाही का रे?
तुमचे काय ना आमचे सगळ्यांचे.
तर आता आम्ही मस्त भेल भेल वगैरे खाल्ल्या आणि आता चाललो आम्ही वरती गडावर. कुठं आता चाललो मस्तपैकी गडावरती. बाबा काकडला येणार आहेत ना?
आम्ही येणार आहोत.
चला मग चला बघूया
चला आता आम्ही चाललो वरती. आमची फॅमिली सगळी माग आहे.
काय बोलता.
येलकोट येलकोट जय मल्हार.
जय मल्हार.
येलकोट
येलकोट.
जय मल्हार. येलकोट.
ध्रुव बाय कर झाला, बाय. हाय.
जय मल्हार.
जस्ट पोचलेलो आहे. थांब थांब,
नाही, लाईनीन जाऊ ना.
काकू गेली लाईनला ती जल्दी. लाईन साठी धावत चालले बघा. अरे बाबा तिकडे आहे वाटत.
घेतो नको, जा तू पाहिजे पुढे.
आलो आलो आलो.
येलकोट येलकोट सदानंदाचं.
सगळी एकच लाईन एकत्र धाव मी.
तिथं मागवतो.
जय मल्हार.
सदानंदाचा.
एलकोट. बाबू बाबू
आपण फुल दमवलेलं आहे.
मग काय दमवलेलं आहे बाबू. बाबू एलकोट एलकोट जय मल्हार बोल. मस्त पैकी दर्शन झालेलं आहे आणि लाईन मध्ये निघलो, लाईन मध्ये दर्शन झाला. व्हिडिओ ना काढल्या, जम गर्दी आहे.
फोटो आणि माणसं पण.
हम्म. Guys, ये क्या है? गाइस क्या है ये?
जा व्हिडिओ.
क्या किया इसने बताओ, काय केलंय आम्ही सांगा.
हे नीचे से सब उठाया भंडारा.
ऐ, काय आहे इकडे बघा, उरवासाठी खालची भंडारा उरवतात.
चला. हे बघा, हे बघा, भीक मांग्या का भंडारा करतात.
दर्शन झालेलं आहे, व्हिडिओ व्हिडिओ पण फुल करले. आणि इकडे बघा ध्रुव बाप्पा कर,
आणि ही पण अशी बसलेली आणि कसे बघा. मज्जा आलेली याला. आणि इथं मस्त पैकी दर्शन झालेलं. आम्ही नुसतं एकमेकांच्या अंगावर उडवायला येतोय.
आई ओ आई नाला जवळ न्याजा तिथं.
माझे माझे उडवायला येते. पकडा पकडी पकडा पकडी गेल. दमला दमला तिकडे.
आम्ही आता चाललो खालती. चला आम्ही आम्ही तिघच राहिलो होती. कोणी प्रभात आहे का? नाही. चला उतरतान बाबा पाडाचं. काहीच नजारा बघा, नजारा. आणि आम्ही आता उतरतो खाली. अर्धे आमची पब्लिक खालती आहे बघा. आम्ही इकडे मंदिरात चाललो.
त्या गड्यापटारला पण ना पाया पडलो, म्हणजे पडलो म्हणजे
पाया पडलो मग काय असे. बबिलू. So hello guys, hi guys. बघा इकडे बघा, बघ भानुबाई मंदिर.
पैसे द्यायचं ना.
हे घेऊ,
असं असं
हे घ्याव का त्या घ्याव?
कडा घेते का?
चाललंय आमचं.
ती कुठे राहिली?
ना ना
काय घेणार आहे
नको काढा, किती भरपूर आहे
मम्मी काय घेणार तुम्ही याला?
पांडी का?
पांडी.
<laughs> पांडा नाही का? पांडी. हो.
झालं, उतरलो तरी अजून यांचं फोटोशूट काही खपत नाही. आणि बिचारा इकडं हाश पप्पा हाश पप्पाला सांगते हाश. आई पण आहे का?
तर आता आम्ही उतरलो आणि आता चाललो, भूक लागले, काहीतरी खाऊ चला ना.
काका चाललं आमचं घरी.
काका चालला आमच्या घरी. काकाला ड्युटी आली मधीनच, इलेक्शन आहे त्याच्यामुळं. या बघ खुलं खुलं घेतल्या.
स्टार्टिंग पण झाला,
बाय बाय, सावकाश जा नीट जा.
म्हणजे जेवण वगैरे जाणार आहे.
जेवण वगैरे जाणार आहे. काका आमचा पोलीस आहे ना, मग त्याला ड्युटी लागली. काय कर अर्जंट मध्ये.
अर्जंट किती सांगितलं तरी नाही.
नाही जाऊ दे बरं आता काय, जाऊ दे.
काय
आमचं दर्शन पण भारी झालं ना पण. हा
आता आपण नेक्स्ट टाइम येऊ परत.
ठीक आहे. मस्त पैकी आता पार्सल आणलेलं आहे आम्ही. बाबा चला या जेवायला मस्त जेवून घेतो.
क्या भाजी क्या भाजी
कमल कुठे गेला?
ये देखो हमारा कमल.
हा इथे मग घेऊन आल्यान. चला या जेवायला. काका कुठे गेला काका? जेवायला या, दिसतच ना. या जेवायला. उपास आहे, उपवास सोडून घ्या. मग बघा मस्त पैकी आता जेवायला बसलो. ती बघ मस्त पैकी,
एकदम मस्त,
एकदम मस्त. चलो
भजी एक वडा काय समजत नाही.
जावा जावा. काका चाललेला आहे आता. काका bye bye
Bye bye. बघू, sorry, अचानक ड्युटी लागल्यामुळे जाणार
bye bye, sorry. तेच ना, जाऊ दे. चल आपण नेक्स्ट टाइम येऊ. Bye bye. आम्ही जेवलो जस्ट आणि बघा आता वाजल्या नऊ आणि आम्ही मंदिरावर आलो.
गाईस हे बघ बोलतो बघ तो.
गाईस गाईस बोल. आम्ही जेवलो आणि या साईडला
आणि आता
आता आयो
आता आयो कुठे आयो?
<laughs> चालायला ना
चालायला आलो, चालायला आलो. जेवलास तू?
मार किती खाल्ला मम्मीचा?
मार खाल्ला तुम्ही ध्रुवांश? मार खाल्ला?
कुठं मार खाल्ला ना?
गाई
गाई पाहिजे त्याला मारलाय मम्मीने रस्त्याला. माग पट्टांगर वाजवतान बघा. तुळशीचं लगीन आहे.
खपला त्यांचे तर आज आहे वाटतं.
कपला कपला भित्र्या भित्र्या कपल
खपला खपला हा
मिठी खप्पर.
<laughs> बेतळ्या खपला
भित्र्या तूच आज, तूच भितस, मी ना भीत, तूच भितस.
तो बस उलटा चाललंय.
बघ ना.
पण पडलंय आम्ही दोघं बी.
हॅपी दिवाळी.
होता नाही एक इथं इथं फक्त मग लगेच.